Mira Bhayandar महापालिकेच्या वतीने आज मूलभूत सोयीसुविधा आणि विविध प्रकल्पांचं लोकार्पण झालं आहे. यामध्ये महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. भाईंदर पूर्व येथील हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कलादालन आहे. घोडबंदर किल्ला जतन संवर्धन आहे. त्याचबरोबर निरूपणकार डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी सभागृह इमारत आहे आणि भाईंदर नवघर येथील तलावातील म्युझिकल फाउंटन आहे. काशीगाव जरीमरी तलावातील म्युझिकल फाउंटन आणि शासन निधीतून हे सगळे मंजूर झालेली विविध कामांचं ऑनलाईन उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं आहे. मी या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या कल्पकतेतून या ठिकाणी हे सर्व प्रकल्प उभे राहत आहेत. यापूर्वी देखील अनेक प्रकल्प उभे राहिलेले आहेत आणि खरं म्हणजे मला वाटतं आता मीरा भाईंदरमध्ये मला वाटतं आता कुठलं काम शिल्लक राहिलं असं मला वाटत नाही का हो आयुक्त? आणि त्यामुळे या ठिकाणी मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. इथं गीता जैन मॅडम आहेत, आयुक्त आपले पांडेसाहेब आहेत, सर्वच मान्यवर रवींद्र फाटक आहेत आणि म्हणून आज अनेक कार्यक्रम होत आहेत. मगाशी देखील शंकराचार्यांचा कार्यक्रम झाला, इथं लोकार्पण होत आहे. म्हणजे एक विकास आणि कल्याणकारी योजना आणि आपली परंपरा, जे काय आपलं धार्मिक अधिष्ठान हे सगळं जोपासण्याचं काम या ठिकाणी होतं आहे. आणि म्हणून मी प्रताप सरनाईक त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे मुंबई आणि ठाण्यामध्ये हे मीरा भाईंदर वसलेलं आहे आणि म्हणून या मीरा भाईंदरमध्ये आता काही मला वाटतं पहिले ठाणे तिथे काय उणे आपण म्हणतो तसं आता मीरा भाईंदर याचं नाव घ्यावं लागेल, कारण मीरा भाईंदर हे शहर मुंबई आणि ठाण्याच्या मध्ये आहे आणि यामध्ये मेट्रो होती आहे, अनेक रस्ते होत आहेत, अनेक प्रकल्प होत आहेत, तलाव सुशोभीकरण होत आहे. आज जेवढे आपण पाहिलं की अनेक प्रकल्प झाले आणि म्हणून आज जास्त वेळ कमी असल्यामुळे मी ऑनलाईन उद्घाटन केले. हिंदू.